आपल्या सर्वांना माहीत आहे, आज एकविसाव्या शतकाच्या गतिमान युगाकडे वाटचाल करताना विद्यार्थ्यांना प्रचंड स्पर्धेला सामोरे जावे लागत आहे. आज विद्यार्थ्यांकडून पालकांच्या व समाजाच्या अपेक्षा उंचावत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करताना विद्यार्थ्यांना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की या स्पर्धेसाठी आपण टिकून राहू का? अपयश आलं तर पुढे काय? अर्थात या अपयशाला दोन गोष्टी जबाबदार आहेत असं आम्हाला वाटतं. पहिली गोष्ट म्हणजे प्रयत्नातील कमतरता आणि दुसरी म्हणजे प्रवेश प्रक्रियेमधील अपुरं ज्ञान. विद्यार्थ्यांना कमी मार्क्स पडल्यामुळे किंवा प्रवेश प्रक्रियेदरम्यान केलेल्या चुकांमुळे चांगल्या कॉलेजेसला Admission मिळत नाही. हीच खंत ओळखून विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांना न्याय देण्यासाठी व त्यांच्या गरुड पंखांना बळ देण्यासाठी करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना M B B S, B D S, B M S, B H M S, D Pharm, B Pharm, B S C सारख्या कोर्सेसला Admission मिळावं आणि त्यांचं इच्छित करिअरचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी अहोरात्र काम करत आहे. मेडिकल सायन्सच्या सर्व कोर्सेसला Admission मिळवण्याची पहिली पायरी म्हणजे नीट परीक्षा. करिअर मेकिंग गायडन्समध्ये विद्यार्थ्यांकडून नीटची एकदम योग्य रीतीने आणि उत्तम तयारी करून घेतली जाते. पी सी बी मधील ट्रिक्सद्वारे प्रश्नांना कसं सामोरं जायचं हे शिकवलं जातं. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये कमालीचा आत्मविश्वास निर्माण होतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स मिळू शकतात. करिअर मेकिंग गायडन्समध्ये विद्यार्थी आणि पालकांना प्रवेश प्रक्रियेची संपूर्ण माहिती दिली जाते. या प्रवेश प्रक्रियेदरम्यान त्यांच्यावर वैयक्तिक लक्ष दिलं जातं. फॉर्म भरण्यापासून ते Admission मिळेपर्यंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व सहकार्य करणारी करिअर मेकिंग गायडन्स ही एकमेव ACADEMY आहे. आजवर आमच्या दोन हजारहून अधिक विद्यार्थ्यांना योग्य त्या कोर्सेसला Admission मिळालेलं आहे. आमचं वैशिष्ट्य म्हणजे केवळ महाराष्ट्रच नाही तर कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि गुजरातमधील नामांकित कॉलेजमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना Admission मिळवून देण्यासाठी आम्ही आजवर सहकार्य केलेलं आहे. मेरिटमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या इच्छित कोर्सेस आणि इच्छित कॉलेजेसमध्ये Admission मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करतोच, पण ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स मिळाले त्यांचं काय? त्यांनी पाहिलेल्या स्वप्नांचं काय? या विद्यार्थ्यांनाही कमीत कमी फीमध्ये चांगल्या कोर्स आणि कॉलेजला Admission मिळावं असं आम्हालाही वाटतं. त्यासाठी मॅनेजमेंट कोट्यातून कमीत कमी फीमध्ये त्यांना Admission मिळावं म्हणून आम्ही प्रयत्न करतो. एम बी बी एसचं स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस तसेच डीमेड युनिव्हर्सिटीमध्ये Admission मिळावं म्हणून मार्गदर्शन करतो. पहिल्या दोन राऊंड्समध्ये Admission न मिळाल्यामुळे विद्यार्थी आणि पालकांचा हिरमोड होतो. पण विद्यार्थ्यांना आणि पालकांना आता काळजी करण्याचे कारण नाही, कारण तिसऱ्या राऊंडला आम्ही विद्यार्थ्यांचे कर्नाटक किंवा इतर राज्यातील नामांकित कॉलेजमध्ये Admission मिळण्यासाठी मदत करतो.
कमी मार्क्स असून देखील विद्यार्थ्यांना कमीत कमी फीमध्ये चांगल्या कोर्सला आणि कॉलेजला Admission मिळावं असं आम्हाला मनोमन वाटतं. म्हणून आम्ही योग्य दिशेने योग्य प्रयत्न करतो. स्टेट कोटा, नॅशनल कोटासारख्या कोट्यामध्ये त्यांना सहज Admission मिळावं यासाठी करिअर मेकिंग गायडन्समध्ये पुरेपूर मार्गदर्शन केलं जातं. करिअर मेकिंग गायडन्समधील तज्ज्ञ मार्गदर्शन आणि येथील शिकण्याचं पूरक वातावरण विद्यार्थ्यांमध्ये एक नवी उमेद भरेल आणि विद्यार्थी आपली स्वप्न सहज पूर्ण करू शकतील याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. करिअर मेकिंग गायडन्समध्ये Admission घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला शेवट यश खुणावत असते. म्हणूनच विद्यार्थी आजही करिअरचा यशस्वी राजमार्ग म्हणून करिअर मेकिंग गायडन्सच्या अकॅडमीची प्रकर्षाने निवड करून स्वतःच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपला प्रवेश निश्चित करतात. म्हणून करिअर मेकिंग गायडन्स अकॅडमीकडे एक करिअर सेटिंग अकॅडमी म्हणून पहा. पालकांनो आणि विद्यार्थ्यांनो, जर पी सी बीची चांगली तयारी करून जर मेडिकल फील्डमधील कुठल्याही कोर्सला आणि एकदम उत्कृष्ट कॉलेजला Admission घ्यायचं असेल तर करिअर मेकिंग गायडन्सशिवाय तुम्हाला पर्याय नाही. करिअर मेकिंग गायडन्स अकॅडमीमध्ये आजच Admission घेऊन उत्तम करिअरचं आपलं ध्येय लवकरच पूर्ण करा. संपर्क करा doctor Rajkumar Adkar, M D anatomy, Career Making Guidance, Suyash Hospital, main road, Madha, जिल्हा सोलापूर. Nine five double one seven nine one three one zero or nine four two one zero double six double two five.